हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे यांचं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला चुडीदारचा टॉप जो परवा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता त्याचा पुढचा नेक्स्ट पार्ट, टॉपची शिलाई कशी करायची ते अगदी कमी कमी कमीत कमी वेळेत व अगदी सोप्यात सोपी ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तर चला सुरुवात करूया. मी ह्या टॉपचा बॅक पार्ट घेतलेला आहे. बघा जसा गळा आहे तसा अगदी व्यवस्थित आपला ड्रॉ झालेला आहे. मी ठेवून दाखवत आहे. बघा अगदी व्यवस्थित आहे असा गळा जोडून घ्यायचा आहे. आता हा गळा आपला आहे ना, त्याचा आपण साईडचे काट अगोदर थोडंसं फोल्ड करून आतल्या साईडनं टिप मारून घेऊया. बघा व्यवस्थित थोडंसं हळूहळू असं गोल जसा आकार आहे ना तशाच आकारमध्ये फिरवत आपल्याला काट मारून घ्यायचे आहेत. आपले काट मारून झालेले आहेत. हा आपला बॅक पार्ट आहे, हा व्यव सवचा ठेवायचा आहे. त्याच्यावरील पट्टी जशी आहे तशी ठेवत पाव इंचाचं मार्जिन पकडत हलक्या हाताने जसा गळ्याला आकार आहे तसा गळा हळूहळू फिरवत छानपैकी अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय जसा आहे तसाच ठेवलेला आहे, मी कुठेही कमी जास्त वगैरे केलेला नाही आहे. छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत जेणेकरून आपला गळा गळा उलटा होण्यास फार छान मदत होईल, अगदी सुपिरियर उलटा होईल. बघा जसं आहे तसं असं थोडंसं प्रेस करून घेतलं सा तरीही चालेल. बघू शकता जी टीप आहे ती ह्या साईडला ठेवून मी त्याच्यावरून बघा ही टीप आहे ती ह्या साईडलाच ठेवायची आपल्या पट्टीकडे व त्याच्यावरून दाब टीप मारून घ्यायचे. थोडा थोडा कपडा डाव्या हाताने मी सरकवत उजव्या हाताने कपडा पट्टी फोल्ड करत दाब टीप मारून घेणार आहे. बघा आपले दाब टीप मारून झालेले आहे. आता गळा आपला छान फोल्ड होतो. ह्याच्यावरून पाच नंबरची जी मोठी टीप असते ते टीप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला हातशिलाई घालायला फार सोपं होईल. व हातशिलाई घातल्यानंतर ही टीप उस्तरून काढायची आहे. बघा आपला गळा किती मस्त प्रकारे असा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही फिनिशिंग बघा आपलं किती छान सुंदर आलेलं आहे. बघा अगदी छान परफेक्ट बसले, कुठेही चून वगैरे पडलेली नाही किंवा काही ओढाताण झालेली नाही आहे. आता आपला फ्रंट पार्ट तसंच ह्या गळ्याचेही साईडचे काठ आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचे आहेत.
आपला पानगळा आहे, कोपऱ्याला बरोबर कोपरा आला पाहिजे. बघा या पद्धतीने ड्रेसचं शिलाई केला तर अगदी छान आणि परफेक्ट होईल, कंटाळाही तुम्हाला येणार नाही. हा आपला फ्रंट भाग आहे, बघू शकताय. जसा गळा आहे तसा कोण्याला पानगळ्याच्या कोण्याला ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता इथं तुम्हाला टाचणी पिन लावायची आवश्यकता असेल तर तुम्ही लावू शकताय, मी काही लावलेली नाही आहे. जिथं कोणा आहे तिथं आपला बरोबर कोणा आहे आला पाहिजे. जसा आपण गळा ड्रॉ केलेला आहे तसाच त्या पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी कोण्या छान प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. मस्तपैकी आपला असा गळा झालेला आहे. परत छोटे छोटे कट्स टाकून घ्यायचे आहेत. असे कट्स टाकला ना गळा व्यवस्थित उलटा होतो. गळ्याचा कुठलाच भाग थोडासा सुद्धा भाग पुढच्या साईडला दिसत नाही आहे. तशीच जी टीप आपण मारलेली आहे ती आतल्या साईडला घ्यायची व त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची. बघा जिथं आपला कोना आला आहे तिथं सुई खाली मशीनची आत घालायची व कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय आपली दाबटीप मारून झालेली आहे. परत ह्याच्यावरून आहे तसंच त्या प्रकारे दाबटीप सॉरी मोठी पाच नंबरची टीप मारून घ्यायची. इथं टीप मारली तरीही चालेल, पण न मारली तरी पण हातशिलाई घालण्यासाठी आपल्याला फार सोयीस्कर होतं म्हणून मी मारते. नवशिक्या जे आहेत त्यांनी मारायलाच पाहिजे, ज्या परफेक्ट आहेत त्यांनी नाही मारली तरीही चालेल. बघा आपला गळा असा मस्तपैकी तयार झालेला आहे. आता आपल्याला खालचा भाग सव्वाचा ठेवायचा आहे, वरचा भाग उलटा ठेवून शोल्डर जोडून घ्यायचे आहे. शोल्डर ही नेहमी अर्धा इंचाचीच जोडली गेली पाहिजे. बघा अर्धा इंचाचं मार्जिन पकडून मी शोल्डर जोडत आहे. दोन दोन टिपा मारून घ्यायचे, जिथं पुढच्या साईडला जास्त सुटण्याचे चान्स असतात म्हणून गळ्याला पुढच्या साईडला मी डबल टिप टाकून घेतलेली आहे शोल्डरच्या, तिथं बघू शकताय. जे एक्स्ट्राचे दोरे वगैरे आहेत, मार्जिन आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. हे लगेच कट केल्यामुळे काय होतं, आपल्या ड्रेसला सुपिरियरपणा फार छान येतो. बघा आपली छानशी अशी शोल्डर जोडून झालेली आहे. बघा आता बाही, बघा बाहीचं एक इंच मार्जिन पकडायचं आहे. मी टिक मार्क करून घेतलेले आहे. व असा डबल फोल्ड, अर्धा इंचावर एक फोल्ड व दुसरा अर्धा इंचावर एक फोल्ड.
असे दोन फोल्ड मी करून घेतलेले आहे. तो काठावरून बारीक टीप अशी मारून घ्यायची आहे. बघू शकताय आपली थ्री फोर्थ स्लीव्ह स्लीव्ज आहे. बघा आपले छान सुंदर स्लीव्ह झाले. दुसरी ही स्लीव्ज मी ह्याच प्रकारे तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय त्याच्यावर मी डबल टिप मारून घेतलेली आहे. थोडीशी टीप बसलेली नाही मी परत मारते. लगेच दोरे वगैरे कट करून घ्यायचे आहेत. बघा आपले थ्री फोर्थ स्लीव्ज तयार झालेली आहे. अगदी शांत, कुठेही कमी जास्त झालेली नाही. बघा हा आपला माझ्या उजव्या डाव्या हाताचा जो भाग आहे तो पाठीमागचा भाग आहे, उजव्या हाताचा जो भाग आहे तो पुढचा भाग आहे. खालचा भाग सव्वाचा ठेवला आहे, वरचा भाग उलटा ठेवून घ्यायचा आहे बाहीचा व मध्यावरती ठेवून बाही किती पुरते किती कमी पडते हे चेक करून घेतलेलं आहे. व त्याचप्रकारे अर्धा इंचाचं मार्जिन पकडत हळूहळू जसा कपडा आहे जसा बाहीचा आपण मुंडा ड्रॉ केलेला आहे त्याच आकारात हळूहळू टीप मारून घ्यायची आहे. बघा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मारायचे, कुठेही ओढाताण करायची नाही. बघा आपली बाही थोडीशी जास्त आलेली आहे, ते आपण कट करून घ्यायचे आहे. बघू शकता तसेच मी लगेच डबल टिप मारून घेणार आहे. बघा बाहीची दोन्ही टोकं एकत्र करायची आहेत. बघू शकता आपली बाही किती छान सुंदर आलेली आहे, एकसारखी आले, कुठेही चून चरवटा पडलेला नाही आहे. बघू शकता आता बाही उलटी करून कपडा घ्यायचा आहे. उलटा करून कपडा घ्यायचा आहे. व किती मार्जिन आहे आपली बाही किती आहे त्याच्यापेक्षा एक पाव इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवून उलटा कपडा घेऊन आपल्या कमरेपर्यंत सरळ पाव इंचाचं मार्जिन पक पकडत अगदी कडेवरून टीप मारून घ्यायचे आहे. फक्त कमरेपर्यंतच मारायचे आहे. बघू शकता मी मारलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. ह्याच प्रकारे दुसरी बाही मी तशीच तयार करून घेतलेली आहे. सेम पहिल्या बाहीसारखी सगळी सेम पोझिशन करून मी तयार करून घेतलेली आहे. फक्त दोन्ही बाही शोल्डर बरोबर आहे किंवा कमी जास्त आलेला आहे हे चेक करून घ्यायचं आहे. बघू शकता दोन्ही बाही एकमेकावरती ठेवून दोन्ही एकत्र एकसाथ पकडायचं आहे. बघा असे शोल्डरही बघू शकताय तुम्ही आपलं परफेक्ट आलेलं आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही आहे.
आता फिटिंग टाकून घ्यायचं आहे, ब मोजायचं आहे आपला हिपचा भाग किती आहे. मी फक्त एक इंचाचाच हिपच्या भागासाठी मार्जिन ठेवलेला आहे. बघू शकताय जो टॉप आहे तो अगदी व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. जिथून आपण टीप मारल्या तिथंपर्यंत मोजायचं आहे. बघा किती येते आपले, एकोणीस येत आहे, एकोणीस येत आहे. बघू शकताय तुम्ही आपल्याला किती पाहिजे, सतरा पाहिजे. तर दोन इंच मार्जिन आपल्याला राहते, म्हणजे ह्या बाजूला एक इंच व ह्या बाजूला एक इंच असं मार्जिन आपण ठेवून घ्यायचं आहे. बघा कमर आपली तयार किती आहे, अठरा इंच आहे. आपल्याला हवी किती आहे, चौदा इंच हवी आहे. तर किती मार्जिन राहते, चार इंच. तर दोन ह्या साईडला, दोन इंच ह्या साईडला आपण केलेलं आहे. बघू शकता जिथे एक इंच खाली हिपसाठी केलं आहे तिथून असं वक्र आकारात गोलाकार आकारात छानसं मार्जिन मारून घ्यायचं आहे. त्याच प्रकारे मी इकडं तुम्हाला कॅमेरा दिसत नाही पण मी मार्जिन टाकून घेतलेलं आहे. फक्त काखेपर्यंतच टाकायचं आहे. तिथून आपली बाही किती आहे, पाच आहे, पाच सव्वा पाच आहे. सरळ टेपनं तिरकी रेषा मारून घ्यायची. तुम्ही इथं टप पट्टीचाही वापर करू शकता. मी टेपचा वापर केलेला आहे. जसं आपण मार्जिन आखलेलं आहे तसंच त्यावरून टेप बरोबर मारून घ्यायचे, कुठेही चून पडणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित टॉप करत फिटिंगची टीप आपली मारून घ्यायची आहे. बघू शकताय आपलं मार्जिन बघू शकताय, जिथं आपलं हिपचं मार्जिन आहे तिथं दोन तीन टिप अशा मारून लॉक करून घ्यायचं आहे. बघा जो एक्स्ट्राचा दोरा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा आपलं अशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूचंही फिटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कट मारायचे आहेत. कटची खालच्या बाजूने एक इंचाचं मार्जिन मी एक्स्ट्रा घेतलेलं होतं, ते घेऊन बरोबर एक इंचाचा आतल्या साईडला फोल्ड असा करून घ्यायचा आहे. बघू शकताय बघा हा असा जिथं पण आपण हिपचं मार्जिन ठेवलेलं आहे तिथंपर्यंत सगळा फोल्ड अगदी व्यवस्थित हाताने दुमडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले कट अगदी व्यवस्थित छान एकसारखे यावेत ह्यासाठी. बघा तिथून घेतलेला आहे ना तो तेवढा बरोबर एक इंच व हिपपर्यंत एक इंच. ह्यामुळे काय होतं, कट आपले अगदी व्यवस्थित सुपेरियर येतात, कुठेही कट उचलत नाही, अगदी छान परफेक्ट बसतो किंवा तिरका होत नाही. अगोदर ही टीप फोल्ड केलेली टीप आहे ती मारून घ्यायची. स्ट्रेट एकसारखाच कट येतो.
बघा बरोबर जिथं हिपचं आपण लॉक केलेलं होतं तिथंच बरोबर ठेवून घ्यायचं आहे. बघा, व तिथं मशीनची सुई आत घालून कपडा पूर्ण फिरवून घ्यायचा आहे. त्याच प्रकारे इकडच्या साईडला हे एक इंचाचं मार्जिन पकडत पूर्ण हळूहळू अशी व्यवस्थित खालच्या साईडला आपण जिथं एक इंचाचं खालून जे घेराबशी आपण एक इंच घेतो ती घेराची पट्टी एक इंचाची पकडून व्यवस्थित परत आहे तशी पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. जसे आपण मगाशी पोझिशन केले सेम तशीच बघू शकताय व त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. बघा किती छान आपला असा मस्तपैकी त्रिकोण आलेला आहे. इथे एक्स्ट्राचा जो कपडा कमी जास्त झालेला आहे तो मी अगदी व्यवस्थित करून घेणार आहे. बघा जितकं आपल्याला मार्जिन हवं आहे तितकं ठेवून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बघा आणखी एक मी डबल फोल्ड करून अशी कटला फिनिशिंग देणार आहे. बघू शकताय असंच फोल्ड आतल्या साईडला थोडंसं अर्धा इंचाचाच कट छान वाटतो, त्याच्यापेक्षा मोठा कट किंवा त्याच्यापेक्षा बारीक कट अजिबात चांगला दिसत नाही, म्हणून फक्त अर्धा इंचाचा कट तयार होईल एवढंच मार्जिन आपण घ्यायचं आहे. बघा जिथं आपल्याला आलेलं आहे त्या त्रिकोणच्या थोडंसं अर्धा इंच वरती परत टीप मारायची, सुई आत घालवा घालायची आहे. बघा परत कपडा थोडासा फिरवून कटच्या ह्या साईडला ह्या कपडापर्यंत परत आहे तशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता इथं थोडासा कपडा मी फोल्ड केलेला आहे. बघा कुठेही चून एक्स्ट्राचा कपडा तिथे राहणार नाही. थोडंसं किंचित ओढत टीप मारायची आहे, परत आत सुई घालायची आहे, परत कपडा फिरवून घ्यायचा आहे व परत थोडासा काठ दुमडत आहे तशी टीप मारून घ्यायची आहे. फक्त कुठं चून येणार नाही, काठ एकसारखा येईल. जे काठला आपण जिथं आहे तिथे चून किंवा सरवट पडणार नाही याची काळजी घेत पूर्ण कट मारून घ्यायचा आहे. बघू शकताय आपला कट किती छान सुंदर आला आहे, तुम्हाला दिसू शकतो. अशा प्रकारे कट मारला ना कटचं फिनिशिंग फार छान येतं, अगदी परफेक्ट होतं. त्याच प्रकारे मी ह्या साईडचाही असा कट मारून घेतलेला आहे. बघा आपलं किती सुंदर असं कटचं फिनिशिंग आलेलं आहे. दोन्ही बाजूचे आपले कट एकसारखे मारून झालेले आहेत. आता दोन्ही बाजूचे दोन्ही बाजूचे मिळून चारही कट आपले एकत्र पकडायचे आहेत व खालचं लेवल एकसारखी आहे किंवा नाही किंवा कुठं कमी जास्त आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली थोडीशीच लेवल कमी जास्त झालेली आहे.
थोडंसं किंचित मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघा, तेवढंच एक इंचाचं जेवढं आपण मार्जिन ठेवलेलं होतं तेवढंच मी आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. बघू शकता, डबल टिप मारून अर्धा इंचाची घ्यायची आहे. तिथं सुरुवातीला मी डबल टिप मारलेली आहे, थोडा मागे पुढे घोडा करून घेतलेला आहे. बघा, आपले किती छान फिनिशिंगमध्ये कट दोन्ही बाजूचे तयार झालेले आहेत. बघा, किती छान सुंदर कटिंग आपलं सगळं झालेलं आहे. बघू शकता आपले टॉपचं फिनिशिंग बघा किती सुंदर असं आलेलं आहे. गळा बघा, स्लीव्ज वगैरे अगदी परफेक्ट असं आलेलं आहे. बघू शकता आपण. बघा, अगदी छान सुंदर झालेलं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन हे दाबा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.